दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई महामार्गावर पुन्हा एकदा अपघात झालाय, पण यावेळी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वाडीवरे फॅब कंपनीजवळ बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस अठ्ठेचाळीस आणि कार क्रमांक एम एच शून्य चार एम एन अठ्ठ्याऐंशी बत्तीस यांच्यात जोरदार धडक झाली. अपघात इतका भीषण होता की काही काळासाठी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला. पण सुदैवाची गोष्ट म्हणजे या घटनेत कोणतीही जखम अथवा जीवितहानी झालेली नाही. मात्र मुद्दा इथे संपत नाही. Nashik मुंबई महामार्गावर अशा अपघातांची मालिका दररोज सुरूच आहे. वेगमर्यादा धाब्यावर बसवणारे चालक, कमी गतीने जाणाऱ्या वाहनांना ओव्हरटेक करण्याचा अट्टहास आणि सिग्नल वा नियंत्रण व्यवस्थेचा पूर्ण अभाव, या साऱ्याचा परिणाम म्हणजे वारंवार होणारे अपघात. पण प्रश्न असा आहे की इतक्या गंभीर अपघातानंतरही प्रशासन गप्प का? वेगात धावणाऱ्या वाहनांवर कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. वाहतूक police किंवा महामार्ग विकास प्राधिकरण कुठे आहेत? ही दुर्घटना सुदैवाने टळली खरी, पण उद्याच्या अपघातात कोणाचा जीव जाईल याची शाश्वती कोण देणार? Nashik मुंबई महामार्गावर सुरक्षेच्या नावाने फार मोठं शून्य आहे आणि त्याची किंमत प्रवाशांना जीव धोक्यात घालून मोजावी लागते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.